आज आपण श्री क्षेत्र पिंपळगाव रेणुकाई, तालुका भोकरदन, जिल्हा जालना हे स्थान वंदन करत आहोत. पिंपळगाव विरेगाव पारद मार्गावर विरेगावहून अठरा किलोमीटर व पारदहून पाच किलोमीटर अंतरावर आहे. भोकरदन जाफराबाद मार्गावर विरेगाव आहे. आन्व्याहून जळगाव कोठाकोळी मार्गे बारा किलोमीटर अंतरावर आहे. या स्थानाची माहिती. वस्तीस्थान हे स्थान पिंपळगावच्या वायव्य विभागी बसस्थानकाजवळ उत्तराभिमुख देवळात आहे. सर्वज्ञांच्या वेळी येथे गदाधराचे देऊळ होते. त्या देवळाच्या चौकातील हे स्थान होय.
या ठिकाणची लीळा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आपल्या परिभ्रमणाच्या पूर्वार्ध काळात मासरूळहून पिंपळगावला आले. त्यांचे या ठिकाणी एक रात्र वास्तव्य होते. पूर्वार्ध लीळा चारशे अठ्ठेचाळीस ख प्रस्थान पोथी. दुसऱ्या दिवशी ते येथून भोकरदनला गेले. पिंपळगावचे स्थान एक.
दंडवत प्रणाम. मी प्रभाकर पवार, महानुभाव पंथ स्थान दर्शन या सदरामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, स्थान दर्शन करत करत आज श्री क्षेत्र पिंपळगाव रेणुकाई
हे स्थान वंदन केलेले आहे.
स्थान वंदन केले
या स्थानावरती कुणाचीही भेट झाली नाही, परंतु येथील आदरणीय श्रद्धेय परमपूज्य श्री गोविंदराजदादा पातुरकर यांचे या स्थानासाठी मोठे योगदान आहे असे कळाले. त्यांच्या अथक प्र परिश्रमातून हे भव्य सभा मंडप लोकवर्गणीतून उभारलेले आहे. या ठिकाणी जन्माष्टमी, गीतापारायण, अन्नदान, दत्त जयंती असे विविध कार्यक्रम राबवतात. मला गौरव वाटतो त्यांचा. अनेक पद पदयात्रेकरूंची व्यवस्था देखील या ठिकाणी केली जाते. असो, त्यांची भेट झाली नाही, परंतु त्यांच्या कार्याला शतशः दंडवत प्रणाम.
स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज स्थान दर्शन या सदरामध्ये श्री क्षेत्र पिंपळगाव रेणुकाई या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आपल्या परिभ्रमणाच्या पूर्वार्ध काळामध्ये या ठिकाणी एक रात्रीचं त्यांचं वास्तव्य आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये जरूर लिहा आणि आपण लवकरच पुढच्या स्थानाला भेट देऊया. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. मित्रांनो, पिंपळगाव रेणुकाई जे स्थानाला भेट दिली, पण इथं मला कुणी सध्या भेटलेलं नाहीये. चला आता पुढच्या स्थानाला जायचं आहे.